माझे गुरुवर्य मला अमरावतीला योगायोगानं हिंदुस्थान या लेखकांच्या मीटिंगच्या निमित्तानं आमची भेट झाली आणि माझा मोह मला आवरला नाही. आणि 1996पासून तर आज तागायत मी सरांच्या सहवासात आहे आणि मराठीतले नावाजलेले साहित्यिक आणि डॉक्टर पंजाबराव भाऊसाहेब देशमुख IAS अकॅडमीच्या माध्यमातून आजपर्यंत अनेक विद्यार्थी प्रावीण्यासह उत्तीर्ण होऊन वर्ग 1, वर्ग 2च्या पदावर कार्यरत आहे. हा त्यांनी वारसा चालवला. अमरावती म्हणजे शैक्षणिक क्षेत्रातील फार मोठं एक वलय आहे. डॉक्टर पंजाबराव भाऊसाहेब देशमुख यांनी शिवाजी शिक्षण संस्थेची स्थापना करून एक शिक्षण क्षेत्रामध्ये फार एक वटवृक्ष निर्माण केला आणि रयत शिक्षण संस्था आणि विदर्भामधली शिवाजी शिक्षण संस्था ह्या दोन्ही संस्था नावाजलेल्या आहेत. आणि त्याची मुहूर्तमेढ रोवून काटोडे सरांनी जी IAS academy निर्माण केली, त्या संदर्भात आपण त्यांची मुलाखत घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
आपला समाजासाठी जो त्याग आहे हा बहुमूल्य आहे.
बरोबर.
आणि तुम्हाला ही जी समाजसेवेची आवड आहे, तुम्ही जे कार्य करताय, याचं श्रेय कोणाला द्याल?
सर्वात महत्त्वाचं राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, गाडगे महाराज आणि डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्यामुळे आम्ही घडलो. म्हणजे आज जर डॉक्टर पंजाबराव देशमुख नसते तर कदाचित माझ्यासारखी मुलं शिकून मोठी जाऊ शकली नसती. आणि म्हणून मी जेव्हा या भागात पाहिलं की मुलं कलेक्टर आपल्या भागातले कमी होतात, आपल्या भागातले मुलं IAS मोठ्या संख्येने झाले पाहिजेत, यासाठी मी जी अकादमी स्थापन केली त्या अकादमीला नाव डॉक्टर पंजाबराव देशमुख IAS अकादमी असं दिलं. तर पंजाबरावचा वारसा आपण चालवला पाहिजे असं प्रामाणिकपणे वाटत होतं. म्हणून पंजाबरावांचं जे योगदान आहे ते अनन्यसाधारण आहे.
सर, मी एक प्रश्न विचारतो आपल्याला. सुरुवातीला 1996ला मी जेव्हा तुमच्यासोबत अटॅच झालो तेव्हा विदर्भ सत्यशोधक समाज आपण स्थापन केला आणि आज त्या नाहीत आहेत, स्वर्गीय आहेत, नलिनीताई लडके.
हो.
आपण दोघांनी सत्यशोधक समाज निर्माण केला.
बरोबर.
तर तो सत्यशोधक समाज होता, तर तुमच्या नजरेत तो समाज तुम्हाला आजच्या परिस्थितीत कसा वाटतो?
मी आणि नलिनीताई लडके यांनी सत्यशोधक समाजासाठी खूप काम केलं. महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना करून समाजाला खरा मार्ग दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि मला असं वाटलं की जेव्हा आम्ही के. ई. हरिदास, नंतर बाबा आढाव, नरेंद्र दाभोळकर, श्रीराम लागू, के. ई. हरिदास, न्यायमूर्ती कोळसे पाटील यांच्या संपर्कात आलो. तर मला असं वाटतं की आपण या विचारांना पुढं नेलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही अमरावतीला विदर्भ सत्यशोधक मंडळाची स्थापना केली. त्यामध्ये नलिनीताई अध्यक्ष होत्या आणि मी सचिव होतो. आम्ही त्या बॅनरखाली भरपूर कार्यक्रम घेतले. आणि आजही नलिनीताई नाही आहेत, पण नलिनीताईचे जावई, नलिनीताईंच्या मुली, नलिनीताईची मुलं त्यांच्या संपर्कात होतात आणि आजही सत्यशोधक समाजाचं काम त्याच जोमानं सुरू आहे.
मी तुमच्या सहवासात जेव्हापासून आलो तेव्हा तुम्हाला लिखाणाची खूप आवड आहे आणि लिखाणाच्या माध्यमातून तुम्ही जे काही समाजसेवा करता, तुमच्याकडून मला आता कळलं की तुम्ही सकाळी 4 वाजता उठता आणि 5ला लिहायला सुरुवात करता. तर तुम्ही या तरुण पिढीला काय सांगू शकता याबद्दल?
सर्वात महत्त्वाचं एक लक्षात घेतलं पाहिजे की work while you work, work while you work, play while you play, that is the way to be happy and good. प्रत्येक तरुणांनी लक्षात ठेवलं पाहिजे की कौन कहता है की आसमान में सुराग नहीं होता, की कौन कहता है की आसमान में सुराग नहीं होता, एक तो पत्थर तबीयत से उछालो यारो. आणि तरुणांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे की अडचणी येतील. बाबा आमटे एका कवितेमध्ये म्हणतात, शृंखला पायीच असू दे, शृंखला पायीच असू दे, मी गतीचे गीत गाईन, दुःख झेलण्यास आता आसवांना वेळ नाही. जेव्हा आपण काम करतो तेव्हा अडचणी येणारच आणि म्हणून त्या अडचणीवर मात केली पाहिजे. मी सकाळी 4ला उठतो, 4 ते 5 रोज एक लेख लिहितो आणि ते रोज 154 वर्तमानपत्रांना पाठवतो. आणि 5 वाजता मी योगासन करायला निघून जातो. माझे भारतामध्ये आतापर्यंत 16,175 कार्यक्रम झालेले आहेत. मी 73 पुस्तकं लिहिलेली आहेत आणि मी एकमेव प्राध्यापक आहे की जो महात्मा फुले, शाहू महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुढे वारसा नेत आहे आणि फक्त 1 रुपयामध्ये मुलांना IASचं ट्रेनिंग देत आहे. मला असं वाटते की मावळत्या सूर्याने या जगाला प्रश्न केला, मावळत्या सूर्याने या जगाला प्रश्न केला, माझं काम माझ्यानंतर कोण करेल? कोणीच उत्तर दिलं नाही. एक मिनमिनती पणती म्हणाली, भगवन, मी माझ्या परीनं प्रयत्न करेल. तसा प्रामाणिक प्रयत्न मी करत आहे. तुमच्यासारखे विद्यार्थी माझ्या संपर्कात आहे, तुमच्यासारखे लेखक माझ्या संपर्कात आहेत, तुम्ही देखील माझ्यासारखं सातत्यानं लिखाण करतात, त्याबद्दल तुमचं देखील अभिनंदन केलं पाहिजे.
तरुण पिढीबद्दल माझ्या मनामध्ये एक फार मला वाईट वाटतं या गोष्टीचं की तरुण पिढी मोबाईलच्या नादामध्ये जास्त लागलेली आहे. तर वाचनापासून, वृत्तपत्राचं वाचन ते करत नाही. दिवस निघाला की हातात मोबाईलला पकडतात आणि जीवनातला अमूल्य वेळ मोबाईलसाठी खर्च करतात. याबद्दल तुमचं मत काय?
अरविंदा, तू बरोबर प्रश्न विचारलेला आहे की ही जी तरुण पिढी आहे, म्हणजे जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा वर्तमानपत्र काळजीपूर्वक वाचायचं. त्या वर्तमानपत्र वाचण्याचा आम्हाला खूप फायदा झाला. पण आज पाहतो की मोबाईल, व्हॉट्सअप, इंस्टाग्राम सारख्या, फेसबुक सारख्या प्रसारमाध्यमामध्ये तरुण पिढी गुंतून गेलेली आहे. आणि ते चुकीचं आहे, कारण की जर त्याचे दुष्परिणाम आपल्याला दिसायला लागलेले आहे. मुलं रात्री बेरात्री उशिरापर्यंत जागतात, सकाळी उशिरा उठतात, म्हणजे.